नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
आधार कार्ड अपडेटेशन केंद्राच्या अपुऱ्या संख्येमुळे कराड तालुक्यात नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. याचीच दखल घेत भाजपाचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉ. अतुलबाबा भोसले यांनी प्रशासनाला तातडीने आधार केंद्राची संख्या वाढविण्याबाबत सूचना दिलेत. त्यानुसार प्रशासनाने कार्यवाही करत येत्या आठवड्याभरात तालुक्यात 13 ठिकाणी नवीन आधार अपडेटेशन केंद्र सुरू करण्याची ग्वाही प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे यांनी दिले. विविध शासकीय योजना, शालेय व महाविद्यालयीन प्रवेश प्रक्रिया तसेच बँकिंग व्यवहारांसाठी आधार कार्ड अत्यावश्यक झालेत. आधार अपडेट करण्यासाठी केंद्राची अपुरी संख्या आणि सर्व्हर डाऊनसारख्या अडचणींमुळे नागरिकांना लांब रांगा, हेलपाटे आणि वेळ व पैशाचा अपव्यय सहन करावा लागत होता. याच समस्येचा गांभीर्याने विचार करून आमदार डॉ. अतुलबाबा भोसले यांनी प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे यांच्याशी चर्चा केली आणि आधार केंद्राची संख्या वाढवण्याबाबत सूचना दिलेत. त्यानुसार प्रशासनाने येत्या आठवड्याभरात कराड तालुक्यात 13 नवीन आधार अपडेटेशन केंद्र सुरू करण्याची तयारी केली. नवीन केंद्रे सुरू झाल्याने नागरिकांना जवळच्या ठिकाणी आधार अपडेट करण्याची सुविधा मिळणार असून रांगा कमी होऊन वेळेची बचत होण्यास मदत होणार आहे. नागरिकांचा त्रास कमी करण्यासाठी ही पावले उचलण्यात आलेत. Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.